मुलांनो, आज आपण मराठी या विषयाचा सहावा पाठ चंपकला शाबासकी मिळाली हा पाठ शिकणार आहोत. कोणता पाठ शिकणार आहोत मुलांनो?
चंपकला शाबासकी मिळाली.
छान छान. तर चंपक डोंगरगावी राहायचा. चंपक कुठे राहायचा?
डोंगरगावी.
डोंगरगावी कोण राहायचं?
चंपक.
ठीक, छान. हां, तर गाव सुंदर होते. कोणतं गाव सुंदर होतं रे?
डोंगरगाव.
हां, डोंगरगाव सुंदर होतं. चंपकला गाव आवडायचे. मुलांनो, चंपकला गाव आवडायचं. गाव कुणाला आवडायचं?
चंपकला.
कशामुळे आवडायचं रे गाव चंपकला? हां हां, गाव सुंदर असल्यामुळे त्याला ते आवडायचं. तुमचं गाव सुंदर आहे का रे?
हो सर.
तुमचं गाव सुंदर आहे का नाही?
नाही सर.
का बरं रे?
आमच्या
म्हणजे कचरा भरपूर पडलेला आहे. आणखी कारण काय तुमचं गाव न आवडायचं?
इकडे आहे ना, कोणीच कचरा फेकत नाही, दूर जाऊन फेकते.
हां, आणखी रे? बरं, ठीक आहे, असू द्या. हां, त्याच्यानंतर चंपकचे सुरेश मामा शहरात राहायचे. चंपकचे मामा कोण होते रे? सुरेश मामा. ते कुठं राहायचे? शहरात राहायचे. आणि तो मामाकडे शहरात शिकायला गेला. कोण शिकायला गेला?
चंपक.
चंपत. कुणाकडे शिकायला गेला?
मामाकडे.
म्हणजे कुठं होते मामा त्यांचे?
शहरात.
शहरात होते, अगदी बरोबर आहे. आणि मग शहरात शिकायला गेला. चंपक शिकून मोठा झाला. चंपक शिकून कसा झाला?
मोठा.
चंपकला काम करायला आवडायचे. आपल्या घरामध्ये मुलं शिकतात, आपले भाऊ बहीण शिकतात. शिकून मोठी झाली आणि नोकरी जर नाही लागली तर काय करतात आपले घरातले मुलं मग?
बसून राहतात.
बसून राहतात, आहे का नाही? आणखी काय करतात?
खेळतात.
हां, जेवायचं आणि झोपायचं.
कुठेही जातात, भाड्याला जातात ते.
हां, म्हणजे गाडी घेऊन फिरतात इकडं तिकडं, आहे की नाही? बरं बघा, बरं बघा, चंपक मात्र तसं केला नाही. चंपकनं काय केलं बघा. चंपकला काम करायला आवडायचं. चंपकने नगरपालिकेची परवानगी मिळवली. कुणाची परवानगी मिळवली मुलांनो?
नगरपालिकेची.
आणि मामांनी त्याला मदत केली. कोण मदत केली त्याला?
मामाने.
हां, बघा, त्यानं नगरपालिकेची परवानगी कशासाठी काढली? त्याला जो गाडा चालवायचा होता केळीचा, त्या बागेच्या समोर उभा राहण्याची परवानगी त्यानं काढली. आणि मामाने त्याला मदत कशासाठी केली? गाडा खरेदी करण्यासाठी आणि केळी खरेदी करण्यासाठी. आणि मग त्यांनी पुढे काय केलं बघा. चंपकने नगरपालिकेची परवानगी मिळवली, मामांनी त्याला मदत केली. चंपकने हिराबागेजवळ केळीची गाडी उभी केली. कुठं गाडी उभी केली रे त्यानं?
हां, हिराबागेजवळ आहे की नाही? पिवळी धमक गोड केळी लोकांना आवडू लागली. केळी कशी होती?
पिवळी
हां, पिवळी धमक आणि गोड, त्याच्यामुळं ती लोकांना आवडू लागली. एके दिवशी एका मुलाने केळी घेतली. त्यातील एक केळे खाऊन साल सडकेवर टाकले, आहे की नाही? मागून आलेले आजोबा सालीवरून घसरले, पडता पडता सावरले. चंपक धावत मदतीला गेला. आजोबांना
भल्ला.
बाजूला नेऊन बसवले, पाणी दिले. बघा, कोण घसरले सालीवरनं?
आजोबा.
आजोबा घसरले. मग पडले का आजोबा?
नाही.
नाही. कशामुळे पडले नाही?
चंपकने
हा, चंपक धावत गेला आणि आजोबाला पकडलं त्यांनी, सावरलं आजोबाला आणि मग पाणी वगैरे पाजवलं आजोबाला त्यांनी. आणि पण चूक आपली समजून चंपकने आजोबांची माफी मागितली. चूक कुणाची होती रे?
चंपक.
चूक कुणाची होती?
त्या
हा, त्या मुलाची चूक होती. पण माफी कोण मागितली?
चंपक.
चंपकने माफी मागितली, कारण आपल्या गाड्यावरचं केळ त्यांनी खरेदी केलेलं आहे. आपला गाडा नसता तर केळ खरेदी केला असतं का त्यांनी? नाही. म्हणून आपली स्वतःची चूक समजली त्यांनी आणि आजोबाची माफी मागितली. पण आजोबांनी त्याला शाबासकी दिली. आजोबांनी काय दिली त्याला?
शाबाशी.
चंपकने गाडीजवळ कचरा कुंडीत ठेवली. चंपकने कचरा कुंडी आपल्या गाडीजवळ ठेवली. केळी खाऊन लोक साली कचरा कुंडीत टाकू लागले. नगरपालिकेची कचरा गाडी कचरा नेऊ लागली. सडक साफ होऊ लागली. चंपकला आनंद झाला. तुम्ही तुमच्या घरचा कचरा कुठं टाकता रे?
मी मारुतीच्या मागे
हां, घरी कुठं जमा करता घरामध्ये मग?
पोत्यात.
एका पोत्यामध्ये जमा करता आणि मारुतीच्या मंदिराच्या मागे फेकून देता. हां, तुम्ही रे?
आम्ही तिथेच टाकतो.
हां, तुम्ही तिथंच टाकता. तुम्ही रे?
आम्ही तिकडे हागंदरीला.
हागंदारीला टाकता. बरं बरं बरं. तुम्ही रे?
आम्ही आम्ही हागंदारी.
हां, आणखी रे तुम्ही?
आम्ही तिथे कुठं बा?
तुम्ही ग?
मी काय की ना, आम्ही बकेटात भरताना
बकेटामध्ये भरून बाहेर नेऊन टाकता. हां, तुम्ही ना का?
आम्ही हागंदरीलाच टाकतो.
बर, तुम्ही रे?
आम्ही मसाडी पशी टाकतो.
हां, मसाडीजवळ कचरा जमा झालेला आहे, तिथं नेऊन टाकतात ते. पण खरा कचरा, आपण वर्गातला कचरा कुठं टाकतो रे? डस्टबिनमध्ये टाकतो. आणि मग घरचा कचरा कुठं टाकला पाहिजे?
मारुतीच्या मागे.
आ,
डस्टबिन.
कुठं टाकला पाहिजे? डस्टबिनमध्येच टाकला पाहिजे. आपल्या घरामध्ये डस्टबिन करायची आणि आपल्या घरातला कचरा कुठं जमा करायचा? डस्टबिनमध्येच जमा करायचा. मारुतीच्या मागे टाकायचं का?
हागंदारीला नेऊन टाकायचं का?
नाही.
म्हणजे कचरा इकडं तिकडं फेकायचा नाही. आलं का लक्षामध्ये? कचराकुंडी कचा वापर करून कचरा एकत्र जमा करायचा. आणि चंपकनं काय केलेलं आहे? कचराकुंडी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये कचरा, त्याच्या साली वगैरे ज्या केळीच्या आहेत त्या जमा करू लागला. चंपकला आनंद कशामुळे झाला रे?
शाबास.
हां.
रस्ता साफ होऊ लागला म्हणून.
कुठला?
रस्ता साफ होऊ लागला.
हां, तो रस्ता साफ होऊ लागला, परिसर स्वच्छ राहू लागला कचराकुंडी ठेवल्यामुळं, म्हणून चंपकला आनंद झाला. आणि म्हणून या पाठामधून आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपला गाव कसा झाला पाहिजे? सुंदर, स्वच्छ आणि सुंदर झाला पाहिजे आपला गाव, आहे की नाही? तर आपणाला आपला गाव आवडायला लागेल, बरोबर आहे की नाही? तर सर्वांनी अगोदर आपलं घर, आपला परिसर स्वच्छ ठेवा, आपला वर्ग स्वच्छ ठेवा आणि मग थोडं थोडं आपला गावसुद्धा सुंदर व्हायला वेळ लागणार नाही. हा पाठ आवडला का रे मुलांना तुम्हाला? कशामुळं?
आनंद हो.
हां, सुंदर राहायला शिकवायला लागलाय हा पाठ आपणाला, म्हणून आपणाला हा पाठ तुम्हाला आवडलेला आहे, बरोबर आहे की नाही? ठीक आहे, ठीक आहे.